जय महाराष्ट्र मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीचा आता शिंदेगटाला पहिला मोठा झटका बसलाय. शिंदेगटाच्या या विद्यमान आमदाराची आमदारकी आता गेली. मित्रांनो, आमदारकी गेल्याबरोबर नेमकं काय घडलंय मित्रांनो, जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची बातमी. सध्या विधानसभा निवडणुका काही दिवसांवरती येऊन पोहोचल्या आहेत, मात्र शिंदेगटातील काही आमदार वेगवेगळी वक्तव्ये करून सध्या चर्चेमध्ये आहेत. मलाच तिकीट मिळावं, आपल्या पक्षाची आणि माझी वाहवा व्हावी अशा प्रकारची विधानं सध्या आमदार करू लागले आहेत. याचाच फटका शिंदे सेनेला आता महाराष्ट्रात बसू लागला आहे. त्यामुळे शिंदेंचे वीस तीस आमदार निवडून येणार, त्यापैकी आता दहा पाचवर आमदार निवडून येतील अशी संख्या समोर येऊ लागली आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मोठं वक्तव्य करून सध्या शिंदेगटाला अडचणीत आणलंय आणि त्यांची देखील आमदारकी गेली आहे. मित्रांनो, नेमकं काय झालंय? काँग्रेसचे केंद्रीय मंत्री राहुल गांधी यांच्याबरोबर सध्या आक्षेपार्ह टिप्पणी केली आहे. जो राहुल गांधी यांची जीभ काढून टाकेल त्यांना मी अकरा लाख रुपये बक्षीस देईल असं त्यांनी विधान करून सध्या शिंदेगटाचे देखील अडचणीत मोठी वाढ केली आहे. दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री बुलढाणा दौऱ्यावरती येत आहेत. जर त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला तर एकेकाला गाडून टाकेल असंही त्यांनी दुसरं वक्तव्य केलंय. या दोन्ही वक्तव्यामुळे सध्या संजय गायकवाड यांच्यावरती आता गुन्हा दाखल झाला आहे. एवढंच नव्हे तर आता बुलढाण्यातून ज्या विधानसभा मतदारसंघातून ते निवडून येतात त्या मतदारसंघातून ते आता निवडून येणार नाहीत असं जाणकारांचं मत झालं आहे. एकेकाला अशा प्रकारची भाषा वापरून सध्या मतदारसंघामध्ये गदारोळ माजवणं हे जनतेला आवडत नाही असं सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करत आहेत. शिंदेगटाला देखील महाराष्ट्रात यांच्या विधानाचा खूप मोठा फटका बसेल असे चित्र सध्या निर्माण झाले आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? संजय गायकवाड यांच्या भाषेने शिंदेगटाला महाराष्ट्रात खूप मोठा फटका बसेल का? विधानसभेला यांचा पराभव होईलच, मात्र शिंदेगट पूर्णपणे बॅकफूटवर जाईल का? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.